नमस्कार मी अनुपमा आपण पाहतो राष्ट्रवादी न्यूज बघूया महानगरपालिका निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नालासोपारा येथे आले त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढवते असे आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि शिवसेनेचे ले नेते प्रताप जी या ठिकाणी उपस्थित या निवडणुकीची विशेष जबाबदारी ज्यांना आपण दिली आहे त्या मुलंतई महाजन आपले लोकप्रिय खासदार हेमंत सवरजी लोकप्रिय आमदार राजन नाईकजी लोकप्रिय आमदार اس نےہتائی ادے پنڈ لوکپری آمدار راجر گانے جی لوکپری آمدار ولاس ترے جی آمدار اپنے لوگ ہریش چند فوجی ووک پنڈت جی رویندر فاٹک جی پرجاتا پاٹل نیلشلکر برت سنگھ رجپو پرکاش نکم رامداس لہر سنیل سیوں یہ ील सर्व मान्यवर दोन्ही बाजूला उपस्थित असलेले आपले सर्व उमेदवार या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व लाडक्या भावांवर आज मला अतिशय आनंद आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलोय हे दर्शन करता आहे की मागच्या वर्षी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही क्रांतिकारी परिवर्तन करून दाखवलं आणि आता वसई विरा नाला सुपारा मागे राहणार नाही آپ وسائی نارا سوپا تھے تمہیں کیا تمہارا سیان کرتے نمس کر ستا کو ہاتھے یہ بدل پھر اک گو سکتا پہ ساتے याचं उत्तम उदाहरण असेल तर ते वसई महानगरपालिका आहे ज्या प्रकारे या महानगरपालिकेचा उद्योग हो। हा केवळ एटीएम म्हणून करण्यात आला एटीएम केवळ आपल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून माते आपली घर राहण्याचं जे काम या महानगरपालिकेतून झालं त्यामुळेच कुठेतरी या शहरांची जी परिस्थिती आहे ती आपल्याला अतिशय खराब अशा पद्धतीनं पाहायला मिळते विकासाची जी, जी गती एनएरएन मधल्या इतर महानगरपालिकांची आपण पाहतोय त्या तुलनेमध्ये सर्वात कमी गती आपल्याला या महानगरपालिकेची पाहायला मिळते भ्रष्टाचार गुंडागर्दी लोकांना धमकावणं अशा अनेक गोष्टी वर्षानुवर्ष आपण या ठिकाणी पाहिल्या आणि सारी पूर्वक लोकांना एकीकडे एक अवयव बांधकाम करायला लावायचं आणि मग दुसरीकडे धमक्या द्यायच्या त्या धमक्या देऊन पुन्हा निवडून द्यायचं अशा पद्धतीनं एका अतिशय वाईट अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते खरं म्हणजे एक काळ आपण बघितलेलं अशी एक मुंबईसारखी भडकडणारी अशा प्रकारची नगरी होती केळी दूध भाजीपाला अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणून यायच्या महिला प्रामाणिकपणा स्वाभिमान या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत्या पण कालांतराने जेव्हा या ठिकाणी दहशतीचं राज्य तयार झालं आणि त्यातून मग हे शहर हे महानगरपालिका सगळं क्षेत्र वेगळ्याच कारणाकरता ओळखायला जायला लागलं या ठिकाणी खूप माडामाड्या गरोडे वेगवेगळ्या प्रकारचे धंदे रीतीमाफिया टँकर माफिया रॉकेट माफिया यांचे राज्य आपण अनेक वर्ष या ठिकाणी पाहिलं सामान्य करतावी माणसाला जगणं देखील मुश्किल झालं अशा प्रकारची अवस्था आपण या ठिकाणी बघितली बंधी मग आम्ही महायुती या ठिकाणी आलो आहे एक वर्षापूर्वी तुम्ही परिवर्तन केलंय आता पुढच्या काळात आम्ही तुम्हाला परिवर्तन करून दाखवणार आहोत केवळ तुमचा आशीर्वाद हवा आहे अनेक वर्ष बघा या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा नंतर माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने एक एक आम्ही बघून दाखवलं इतक्या मोठ्या प्रमाणाला शहरामध्ये वेगवेगळ्या सोयी केल्या पिण्याचं पाणी असेल गटारीची व्यवस्था असेल सांडपाण्याची व्यवस्था असेल लाईटची व्यवस्था असेल गार्डनची व्यवस्था असेल आरोग्य आणि शिक्षणाची व्यवस्था असेल मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतील हॉस्पिटल्स असतील इन्फ्रास्ट्रक्चर असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या पण कुठेतरी हे शहर मात्र असं होतं की जिथे आम्हाला एंट्री मिळते ज्या ठिकाणी आम्ही करण्याचा किती प्रयत्न केला तरी देखील तिथे बसलेल्या लोकांना तिथे विकास पोहोचू द्यायचा नव्हता त्याच्यात अडथळा आणायचा होता आणि म्हणून पहिला अडथळा तुम्ही दूर केला खासदार तर होतेच पण आमदार देखील आपले तुम्ही निवडून आणले आणि आता दुसरा अडथळा महानगरपालिकेचा आहे सोळा तारखे पंधरा तारखेला तोही अडथळा नेहमीकरता दूर करा आणि मग बघा कशी विरा फास्ट सुपर फास्ट अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी आम्ही तुमचा विकास करून दाखवतो आता या मसई विरार नाला सोपाण्याची आपल्याला जी ओळख नवीन करायची आहे ती ओळख ही बुलेट ट्रेनची ओळख करायची आहे ती ओळख ही मेट्रोची ओळख करायची आहे ती ओळख ही भाईंदर पासनं विरारपर्यंत उत्तम ते विरार हा सागरी महामार्ग तयार करून या ठिकाणी ही ओळख आपल्याला तयार करायची आहे आणि म्हणून या महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करायचं आहे तुम्ही बघा एमएमआरडीएच्या माध्यमातून आसपासच्या महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपयाची विकास कामं आम्ही केली आता त्याच एला या वसई विरार नाला सोपाण्यामध्ये या ठिकाणी आम्हाला कामाला लावायचं आहे आणि महानगरपालिकेसोबत त्यांचाही पैसा इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर लावून मोठ्या प्रमाणात परिवर्तन आपल्याला करायचं आहे आपल्याला कल्पना आहे मेट्रो तेरा मीरा रोडवरच्या शिवाजी चौकापासनं आपल्याला या ठिकाणी विरारपर्यंत आणायची आहे ज्याच्यामध्ये तेवीस किलोमीटरची ही मेट्रो त्या ठिकाणी असणार आहे बावीस स्थानकं त्याच्यामध्ये असणार आहे त्यामुळे थेट मेट्रोने मुंबईपर्यंत तुमची कनेक्टिव्हिटी ही या निमित्ताने आम्ही करणार आहोत एक प्रकारे उत्तर पश्चिम अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी ही आपण या ठिकाणी तयार करणार आहोत एवढंच नाही तर मेट्रोसोबत आपली जी लाईफलाईन आहे आपली जी सबर्बन रेल्वे आहे लोकल ट्रेन आहे यामध्येही मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या स्टेशन्सवरच्या एम्युनिटीज वाढवल्या स्टेशन्स लांब केले जास्त डब्याच्या लोकल तयार केल्या फ्रिक्वेन्सी वाढवली नवीन सिग्नलिंग सिस्टीम तयार केला एम्युटीपी थ्रीच्या अंतर्गत नवीन मार्गिका त्या ठिकाणी तयार केल्या पण आता त्याच्याही पुढे आम्ही एक गोष्ट करणार आहोत आम्हाला लोक असं म्हणायला लागले की आमच्या लोकलमध्ये प्रवास करणाऱ्यावर तुम्ही त्या ठिकाणी अन्याय करता आणि म्हटलं काय अन्याय म्हणाले मेट्रोवाल्यांना इतके चांगले डबे नवीन डबे एअर कंडिशन डबे स्वच्छ डबे आणि आम्ही मात्र त्या ठिकाणी लोकलमध्ये लटकून जायचं आणि मग केंद्र सरकारच्या सोबत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही हा निर्णय केला केंद्रीय मंत्री आपल्या श्री सोबत की पन्नास टक्के केंद्र सरकार पन्नास टक्के राज्य सरकार देणार आणि आता आपल्या नोटललाही आम्ही एअर कंडिशन दरवाजा बंद होणारे डबे हे त्या ठिकाणी देणार आहोत काळ्या याकरता वाजवू नका पुढच्या गोष्टीकरता काळ्या वाजवा एअर कंडिशन बंद दरवाजे होणारे डबे दिल्यानंतरही सेकंड क्लासच्या तिकीटात एक रुपयाची देखील वाढ आम्ही करणार नाही हा निर्णय निर्णय वापर घेतलेला आहे त्यामुळे एकीकडे ट्रेनची कनेक्टिव्हिटी तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि दुसरीकडे मुंबईची कनेक्टिव्हिटी आम्ही देतो तुम्हाला माहिती आहे आता बांद्रा वर्सोवा लिंक आपली या ठिकाणी जवळपास पुढे होते दहिसर दहिसरपर्यंत दहिसरपासनं पर्यंत आपला कोस्टल रोड आता सुरू झालेला आहे जो पुढच्या तीन वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत आणि आता आपण जपान सरकारच्या मदतीनं उत्तरपासनं म्हणजे विराबाईच्या उत्तरपासनं विरारपर्यंत एक कोस्टल रोड तयार करतो ज्यामुळे तुम्ही थेट पर्यंत तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपल्या गाडीने पोचू शकाल अशा पद्धतीनं ट्रॅफिक लेस कुठलाही ट्रॅफिकचा अडथळा नाही अशा पद्धतीनं ना। आपण या ठिकाणी ही सगळी कारवाई करतो आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे विरारपासनं अलिबाग पर्यंत एक मल्टी मॉडेल कॉरिडॉर आपण तयार करतोय सात हजार कोटी रुपयाचा कॉरिडॉर ज्यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे आणि आपल्या या सगळ्या एरियाचं डिकंजेशन या कनेक्टिव्हिटीमुळे होणार आहे आणि या कनेक्टिव्हिटीला वेगवेगळ्या ठिकाणी आपण अशी कनेक्टिव्हिटी दिली आहे की त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला ट्रॅफिकचा फटका जो आहे तो सोडवता हो पाहिणार आहे आपल्याला कल्पना आहे पुढच्या काळामध्ये आपली बुलेट ट्रेन येते या बुलेट ट्रेनच्या निमित्ताने आम्ही हा निर्णय केलेला आहे की या बुलेट ट्रेनचे जे स्टेशन्स आहेत हे केवळ स्टेशन असणार नाही तर बुलेट ट्रेनच्या स्टेशन जवळ पीपीएसी सारखा बिझनेस डिस्ट्रिक्ट आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं लाखो करोडांच्या हाताला हा, त्या ठिकाणी काम मिळेल त्यांना रोजगार मिळेल आणि त्या माध्यमातून एक रोजगार युक्त अशा प्रकारची वसई विरार ही महानगरपालिका आपल्याला या निमित्ताने पाहता येईल बंधी सगळ्यात महत्वाचा आपलं हक्काचं धड आहे या ठिकाणी काही बिल्डर आणि काही सत्ताधारी यांनी मिळून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं आणि आता तिथे राहणारा व्यक्ती भोगतो आहे कधी सुप्रीम कोर्टात ऑर्डर को येते कधी अजून कुठल्या को कोर्टातला ऑर्डर येते आणि त्या ठिकाणी त्याच्यावर तलवार पडते पण आता आम्ही नवीन क्लस्टरची पॉलिसी तयार करतो या ठिकाणी एकही गरीबाचं घर आम्ही तुटू देणार नाही गरीबाला त्याच्या घराला नियमित करण्याकरता आम्ही पॉलिसी आणू आणि त्या पॉलिसीच्या माध्यमातून हे जे यांचं अनधिकृत पाप आहे ते पाप आम्ही अधिकृत अशा प्रकारच्या इमारतीमध्ये पुन्हा काम करू हे इतके हुचार आहेत इतके वर्ष सहा हजारपर्यंत निवडणुका आल्या की तुम्हाला खाबर तुमचं पाणी बंगल करून टाकू तुमचं घर फिरून टाकू ते आले तर तुमचं घर फरून टाकतील एक कोणतं लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे घर बिराण्याची आहेत घर बिराण्या देण्याची कारण करून पाहिजे फक्त आमच्याकडे घेऊन द्या या संस्कृतेतून इकडे गेल्या नाही फक्त गेल्या नाही का चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे एक एक गरिताचं कण हे त्या ठिकाणी वाचवून अधिकृत करून हा संपूर्ण वसई विरा आणि मानसराचा सगळा जो भाग आहे या भागाला अधिकृतरित्या विकसित करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या भाग आम्ही करणार आहोत आज रसी आणि माना सुपारा असेल किंवा विरार आणि माना सुपारा असेल याच्यामध्ये आपल्या लोकलचे स्टेशन कमी आहेत त्याच्यामुळे पाच पाच किलोमीटर आहे खरं म्हणजे दोन अडीच किलोमीटरला जर स्टेशन झाले तर अधिक लोकांची सोय त्याच्यामध्ये होते आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अंकापुरीला देखील हे स्टेशन हे तयार आमचा प्रश्न असणार आहे आपण बघा अरे आता पावसाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी समोर होतं फ्लडिंग होतं हे फ्लडिंग कसं कमी करायचं याकरता मी आणि आय आय टीच्या माध्यमातून एक अहवाल तयार केलेला आहे त्या अहवालाचा अवलंब करून या शहराला फ्लडिंग बंद पुन्हा बंद कशी मुक्ती देता येईल या संदर्भात देखील पुढच्या काळामध्ये आपण काम करणार आहोत वाहतुकीची कोंडी दूर करण्याकरता चार आरोपी आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत त्यातल्या दोन आरोपींना मान्यता मिळाली आहे पाचशे त्रेसष्ट कोटी रुपयांवर दिलेले आहेत एमएमआरडीए च्या माध्यमातले काम आपण करणार आहोत उरलेले दोन आरोपी आणि सात तुम ठिकाणी पुढापूर बांधून आपण या शहराला डिकन्वेस्ट करण्याचा प्रयत्न अर्थ करतो आणि त्याचसोबत चाळीस लिटर रुंद अशा प्रकारचा रिंग रूट तयार करू आपण नाला सपोरा पश्चिम त्याद ते वसईचा सनसिटी अशा प्रकारची ही जोडणी त्या ठिकाणी करणार आहोत की ज्या माध्यमातून आपले जे ट्रॅफिकचं कंजेशन ते दूर झालं पाहिजे नारा सपोटाकडे त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण तयार करणार आहोत अडीचशे कोटी रुपयांचा करत आपण देतो याकरता आमच्या गेले महापालिकेची जागा हस्तांतरित करण्याची विनंती केली होती ती देखील आपण विनाशुल्क हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आमच्या खासदार साहेबांनी देखील मोठा पाठ पुरावा केला आणि त्यासह आपल्याला मी सांगितलं की या ठिकाणी नाला पश्चिम आणि वसीरव पश्चिम इथे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या गोडेसार तरुणांना त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला पाहिजे म्हणून व्यवस्था उभी राहणार आहोत विराट पर्सीमध्ये पासष्ट कोटी रुपयाचा आयटीआय आपण तयार करतो ज्यामुळे आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळेल त्यांना कौशल्य मिळेल आणि या माध्यमातून या शहराचं चित्र बनवण्याचं काम आम्ही करतो आपल्याला कल्पना आहे इथली एक अजून मोठी समस्या आहे पिण्याच्या पाण्याची देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला अमृत शहरासारख्या योजना दिल्या सांगितलं प्रत्येक शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी रोज निवडत आलं पाहिजे प्रत्येक शहरामध्ये गुळरी घटाट योजना असली पाहिजे सांड पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे एसटीपीएस सुली पाहिजे जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी आपल्याला दिले आणि वेगवेगळ्या शहरातली कामं आपण सुरू केली आहे आता आपण बिहनजीचा प्रकल्प पूर्ण करणार आहोत यासोबत या सगळ्या एमएमआर रिजन करता शिला आणि कशील अशा पद्धतीचे दोन नवे त्या ठिकाणी कॅम आपण तयार करतो मी तुम्हाला खात्रीनं सांगतो पुढच्या काळामध्ये एमएमआर रिजनच्या महानगरपालिकांमध्ये आणि विशेषतः वसई गिराण महानगरपालिकेमध्ये आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येक घरी रोज नियमित स्वच्छ पिण्याचं पाणी आलंच पाहिजे आणि त्याकरता जो काही निधी या ठिकाणी लागेल तो विधी देण्याचं काम आम्ही करू आज आपल्याला माहिती आहे वसईमध्ये जो हरित पट्टा आहे त्याचं संरक्षण करणं ही आपली एक पॉलिसी आहे निश्चितपणे आपण ते करणार आहोत किनारपट्टीच्या टोळीवाड्यांचं संरक्षण त्याचं सर्वेक्षण करू तिथल्या घरांचा फोटा आपण सोडवणार आहोत आणि या सर्व मोदी आज मनविस्तारण्याकरता बसे रोल पश्चिम आणि बालासोपारा पश्चिम या ठिकाणी आठशे एकोणीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आहेत पाणी पुरवठा योजनेकरता चारशे चौऱ्याहत्तर कोटी सूर्य पाणीपुरवठा योजना एकशे नऊ कोटी सूर्या टप्पा तीन दोनशे सत्तर कोटी बालासोपारा पूर्व पश्चिम आणि मंगळवाडी भुयारी गटा योजना बाराशे पन्नास कोटी तुम्हाला विकासाची कामं आता या ठिकाणी सुरू झालेली आहेत आणि बंधू भगिनीं काही तुम्ही चिंता करू नका आता या ठिकाणी परिवर्तन होणार आहे आता इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आपण एक नवीन परिवर्तन करणार आहोत हे खरं आहे की आपल्या विरुद्ध अनेक लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे पण एक लक्षात ठेवा शेर असेलही काफी होत आहे जुडून येतो अक्षर गिन लागते जुळून येतो अक्षर गिन लागते शेअर केलाही काफी होत आहे ही जी आपली युती आहे भाजप शिवसेनेची ही युती काफी आहे या युतीच्या माध्यमातनं आजपर्यंत ज्या लोकांनी आपल्याला लुटलं ज्यांनी आपल्याला विकास आता असतो त्यांची ठेवलं आता त्यांना आपण उठून फिपणार आहोत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनतेचं राज्य तुमचं सगळ्यांचं राज्य आपण आणणार आहोत बंधू घेतले आम्ही जे सांगतो ते करतो हा आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे तुम्ही बघा ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये तुम्ही सगळ्यांनी भक्कम पाठिंबा दिला आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं त्यावेळी अनेक लोक भरायला लागले आता या महायुतीवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार पण आता एक वर्ष होऊन गेलं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि काळजी करून का तुमचा देवाभोज मुख्यमंत्री आहे तुंबे साहेब सेवक आहे त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे ही योजना सुरूच नाही ही योजना बंद होणार नाही या ठिकाणी आमच्या सगळ्या आमदारांना मी एवढंच सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी आता ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी धरून ठेवू नका आता मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम आणलेला आहे त्यामुळे आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवा आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लणपती निधी बनल्या आता पुढच्या चार महिन्यामध्ये लगपती निधींचा आकडा एक टक्केवर पोहोचणार आहे मी पुढच्या वेळेस आलोवेळी तुम्हाला विचारणार आहे या नगरसेवकांनाही विचारणार आहे माझ्या किती नारल्या बहिणींना तुम्ही लखपती निधी केलं याच्या आधारावर तुमचं पुष्ठभूमी वापर करणार आहे आणि म्हणून बंद भगिनी ही परिवर्तनाची वेळ आहे اتنی ہے ہو گئی ہے پیر پر بچی اب پھلنی چاہیے ہو گئی ہے تیر پر اب پھلنی چاہیے اس حمالے سے کوئی گنگا نکلنی چاہیے کوشش تو یہ ہے کہ سورت بدلنی چاہیے سورج بدلنا کرتا یا کسی لینا کرتا یا ٹھکانے میں آلو ہے تم کی مدد پگڑے کرتا آلو ہے ارے ایک دھکا پھین کو بھی ایک نیا پرتن آئے گا اور میں آپ کو پچھن دینا چاہتا ہوں ایک ایسا وسائی براج ایک ایسا نالا سوپارا ہم بنا کر دکھائیں گے جس کو دیکھنے کے بعد لوگ بھی آشر